तुम्हाला जर कुणी विनाकारण त्रास देत असेल तर त्याला शिक्षा होण्यासाठी, त्याला अद्दल घडवण्यासाठी एक छोटासा तोडगा सांगतो. स्मशानभूमीतील रक्षा आणायची. जर तुमची स्त्री तुमची दुश्मन असेल, अगर त्रास देत असेल अथवा पुरुष देत असेल तर पुरुषाची आणायची आणि स्त्री देत असेल तर तिची रक्षा आणायची. आणि ती रक्षा उजव्या हातामध्ये घेऊन आमुष्याच्या दुपारी 12 वाजता अथवा रात्रीच्या 12 वाजता तुमच्या सोयीनुसार एकांत ठिकाणी बसून डोळे झाकायचे आणि जी व्यक्ती तुम्हाला त्रास देते ती व्यक्ती आपल्या असं डोळे झाकल्यानंतर डोळ्यापुढे आणायची आणि तिच्या नावाने ती रक्षा 3 वेळेस स्वाहा स्वाहा म्हणायची आणि ती व्यक्ती आठवत राहायची. असं नियमितपणे करायचं. आमुष्याला सुरुवात करायची. बघा, तुम्हाला लवकरच तिचा अनुभव येईल आणि ती व्यक्ती पुन्हा तुमच्या वाटेला जाणार नाही. लक्षात घ्या.